विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहात 20 मार्च हा दिवस कशासाठी साजरा केला जातो. 20 मार्च जागतिक चिमणी दिन. 20 मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिन म्हणून साजरा केला जातो. पहिला जागतिक चिमणी दिवस हा 20 मार्च 2010 रोजी साजरा करण्यात आला होता. 2010 20 मार्च 2010 पासून या चिमणी दिवसाला सुरुवात झालेली आहे. तर आज चिमणीची संख्या कमी होत चाललेली आहे. खरं म्हणजे भारतात सगळीकडे माणसाच्या जवळपास राहणारा पक्षी म्हणजे चिमणी. त्यामुळे नेहमी दिसणारा पक्षी अशी चिमणी ओळखले जाते. परंतु दिवसेंदिवस होत चाललेल्या बदलामुळे आता चिमणीच्या वास्तव्याला धोका निर्माण झालेला आहे. यासाठी जगभरात निर्माण करण्यासाठी 20 मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिन म्हणून साजरा करण्यात येतोय. तसेच 20 मार्च हा दिवस महाड सत्याग्रह हा 20 मार्च 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी रायगड जिल्ह्यातील महाड येथील सार्वजनिक चवदार तळ्याचे पाणी अमृतसमान घेता यावे म्हणून केलेला सत्याग्रह होत. यामुळे 20 मार्च हा दिवस सामाजिक सबलीकरण दिन म्हणून भारतात साजरा केला जातो. म्हणून 20 मार्च हा दिवस चिमणी दिन आणि सामाजिक सबलीकरण दिन म्हणूनही साजरा केला जातो. चवदार तळे हा महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील महाड शहरात असलेला एक ऐतिहासिक तलाव आहे. तेथील चवदार तळ्याचा सत्याग्रह इतिहासात प्रसिद्ध आहे. या सत्याग्रहाला महाडचा सत्याग्रह या नावाने ओळखले जाते. तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले व्हावे व अस्पृश्यांनाही या पाण्याचा वापर करण्यात यावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येथे सत्याग्रह केला. या लढ्याची आठवण तसेच समतेचे प्रतीक म्हणून पर्यटक या तळ्याला भेट देतात. या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळाही आहे उभारण्यात आलेला आहे. 1925 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सार्वजनिक ठिकाणी पाण्याचा अधिकार वापरासाठी सत्याग्रह सुरू करण्याचा निर्णय घेतला. कोकणातील महाड या गावाला या कार्यक्रमासाठी निवडले गेले, कारण तेथे हिंदू जातीय लोकांचा पाठिंबा होता.
कोकणातील महाड या गावाला या कार्यक्रमासाठी निवडले गेले, कारण तिथे हिंदू जातीय लोकांचा पाठिंबा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष होते. 19 ते 20 मार्च 1927 रोजी भरलेल्या कुलाबा जिल्हा बहिष्कृत परिषदेचे ते स्वागताध्यक्ष होते. कर्मवीर दादासाहेब संभाजी तुकाराम गायकवाड, कायस्थ प्रभू समुदायाचे कार्यकर्ते ए. व्ही. चित्रे, समाजसेवा मंडळाचे चित्पावन ब्राह्मण आणि जी. एम. सहस्रबुद्धे, महाड नगरपालिकेचे अध्यक्ष असलेले CKP Surendranath Tipnis यांचाही समावेश होता. महाड नगरपालिकेचे अध्यक्ष सुरेंद्रनाथ टिपणीस यांनी सार्वजनिक जागा अस्पृश्यांसाठी खुली असल्याचे जाहीर केले आणि इसवी सन 1927 मध्ये आंबेडकरांना महाड येथे बैठक घेण्याचे आमंत्रण दिले. बैठकीनंतर ते चवदार तळ्यावर गेले. आंबेडकरांनी तलावातील पाणी प्यायले आणि हजारो अस्पृश्य लोकांनी त्यांचे अनुसरण केले. समाजातील काही उच्चवर्णीय लोकांनी अस्पृश्य लोकांनी तळ्यातील पाणी घेऊन तळे प्रदूषित कसे केले असे मत मांडले. मोपरेकरांच्या हॉटेलमध्ये बसलेल्या लोकांवर प्राणघातक हल्ला वयोवृद्ध संभाजी गायकवाड यांनी परतवून लावला, पण त्यात महार ज्ञानी पंचायत समितीचे तरुण अध्यक्ष भिकाजी संभाजी गायकवाड गंभीर जखमी झाले आणि त्यांना मुंबईच्या KM रुग्णालयात हलविले. तिथे मेंदूच्या रक्तस्रावामुळे त्यांचा मृत्यू झाला. तळे शुद्ध करण्यासाठी गोमूत्र आणि शेण वापरले गेले. ब्राह्मणांनी मंत्रपठण केले. त्यानंतर तळे उच्च जातींच्या पिण्यासाठी योग्य असल्याचे घोषित केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी
26 ते 27 डिसेंबर रोजी महाड येथील दुसरी परिषद घेण्याचे ठरविले, पण काही उच्चवर्णीयांनी ते तळे खासगी मालमत्ता सांगून आंबेडकरांवर गुन्हा दाखल केला. प्रकरण न्यायालयात आल्याने त्यांचा सत्याग्रह चालू ठेवता आला नाही. 25 डिसेंबर रोजी आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली शास्त्रज्ञ यांनी निषेध म्हणून मनुस्मृती या हिंदू कायद्याच्या पुस्तकाचे दहन केले. डिसेंबर 1937 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने असा निर्णय दिला की अस्पृश्यांना तळ्यामधून पाणी वापरण्यासाठी अधिकार आहे.
महाड सत्याग्रहासाठी सुमारे 5000 लोक, ज्यात महिला आणि पुरुष सहभाग झाले होते. या सत्याग्रहाचे नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले होते आणि त्यात अनंत विनायक चित्रे, गंगाधर निळकंठ सहस्रबुद्धे आणि सुरेंद्रनाथ टिपणीस हे महाड नगरपालिकेचे प्रमुख देखील उपस्थित होते. सत्याग्रह आणि चळवळ तळे महाड येथे 20 मार्च 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्यावर सत्याग्रह केला, ज्यामध्ये त्यांनी तळ्यातील पाणी पिऊन अस्पृश्यांसाठी ते खुले करण्याची मागणी केली. त्यामुळे सुमारे 5000 लोक या सभेसाठी आणि चवदार तळ्याचे पाणी पिण्यासाठी आले होते. सत्याग्रहाचे कारण उच्च जातीय हिंदूंनी सर्व सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यांना प्रवेश नाकारल्यामुळे हा सत्याग्रह झाला. महत्त्वपूर्ण व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सत्याग्रहाचे मुख्य नेते होते. अनंत विनायक चित्रे सार्वजनिक कार्यकर्ते होते आणि गंगाधर नीलकंठ सहस्रबुद्धे सार्वजनिक कार्यकर्ते होते. सुरेंद्रनाथ टिपणीस महाड नगरपालिकेचे प्रमुख होत. सत्याग्रहाचे परिणाम. या सत्याग्रहामुळे अस्पृश्यांसाठी सार्वजनिक ठिकाणी प्रवेश मिळण्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असे आणखी अनेक सामाजिक कार्य केलेले आहे. त्यामधील महाडचा सत्याग्रह हा एक महत्त्वाचे कार्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 20 मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिन आणि महाड येथील सत्याग्रह ह्यावरती दिनविशेष निगडीत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.